तर हे चेकिंगसाठी आलेत, माझे फौजी ड्युटीवरती आहेत का बघण्यासाठी. तर ते लोक साईन करून जाणार आता. तर हे असं असतंय बघा यांचं. तेवढं जेवण करून घेतलं ते बरं झालं, साहेब लोक यायच्या अगोदर. देख लो, देखो. तर हे साईन करून जाणार सर्व सर्वजण आहेत ड्युटीवरती आहेत का ते बघण्यासाठी ही टीम आहे त्यांची. तर आम्ही चाललोय आता डब्बा घेऊन. आज फौजींची ड्युटी लागली गंगा घाटवरती, तर त्यांना यायला खूप टाईम होईल. तर बोलले जेवण घेऊन ये. तर आता मी जेवण घेऊन चालले त्यांच्यासाठी. 2-3 वाजतील त्यांना यायला, खूप जास्त भूक लागली म्हणले. तर बघा आता तिथं कसं वातावरण, आज मोकळ्या वातावरणात जेवणार आम्ही. गंगा घाट. पिल्लू चल. तर हे आहे गंगा घाट. मस्त सुंदर मंदिर आहे तिथे, हनुमानाचं मंदिर आहे इकडे फेमस असं. <laughs> पिल्लू या. तर माझ्या हजबंडला डबा देण्यासाठी निघाले मी आता. तर बघा तुम्ही इथला परिसर कसा आहे तो. तर हे आहे हनुमानाचं मंदिर. पिल्लू या. तर कसा वाटला तुम्हाला गंगा घाटचा व्ह्यू, तर तुम्ही कमेंट्स करून सांगा मला. हजबंडची ड्युटी इथं हनुमान मंदिरामध्ये लागलेली आहे. तर फौजी बागा वर्दीमध्ये आहेत, तर त्यांच्यासाठी मी जेवण घेऊन आलेले आहे. हे बघा आमचे फौजी.
हमारा भी चल रहा है. अब उनके
आणि हे आहे हनुमानाचं मंदिर. तर कसं आहे हा मंदिर, मस्त हनुमानाचं मंदिर आहे ना. ये देखो, ये देखो मेरे हस्बैंड की ड्यूटी.
पता नहीं कब आएगा, एक आके चला गया, एक ने साइन कर दिया, मैसेज कर देगा, सब जमा होना है उसका.
ये देखो व्यू.
जेवतो तृप्ती, मला जाऊन मग जाओ, टाइम लागेल.
हो, ठीक है, ठीक है.
सर, 10 मिनट रुक जाना खाली, 10 मिनट में खाना खाता हूँ, फिर इसको
खाना खाते दीदी, आ जाओ खाना खाने. खा लिया.
हे बस बस. ऐकलं बरं, कोणतरी कडे पोरं जर वरती घातली.
बर बर, ठीक आहे.
वरती बरं झालं, घरापुढं झालं. हे तू इकडे बस म्हणलं.
काढा काढा.
पाणी कसं आणलं? पाणी आणलं ना?
एवढं पुरतंय वे.
काय दही कुठे?
त्याच्यामध्ये दही आहे आणि खरडा आहे ह्याच्यामध्ये, दही खरडा आणि ह्याच्यामध्ये राईस आहे.
मागचं मागचं.
थांबा, देते देते देते.
टाइमपास करू.
चम्मच घ्या.
तो म्हणजे साठी फक्त टाइमपास करून मला काय तुझं रात काढायचं.
बीन्सची भाजी, चपाती, इकडे खरडा आणि इकडे भात आहे आणि हे दही, दही खरडा मस्त माझ्या फौजींना आवडतो. पहिले जाऊ नको तिकडं.
एवढं तिकडं काय करते?
हम्म? सर्व यूट्यूब मंडळींनी जेवायला या. असं असते फौजीचं लाईफ, ड्युटी करायची, टाईम नाही, टेबल नाही ड्युटीचा.
नाव चलो, मला वाटतं अक्षय कुठे आहे माहिती आहे? अक्षय फतेपूर साईडला.
आयुष्य फतेपूर साईडला.
कुठं अक्षय?
होय, जेवण केलं का त्यांनी?
कोणी जेवण केलं?
हाय तो ना, तर मी ह्यांना सोबत घेऊन आली कारण संध्याकाळची वेळ आहे, मला एकटीला भीती वाटते इकडे यायला. आणि आज नेमका शनिवार आहे आणि इथंच हनुमानाच्या मंदिरात आम्ही आलो या. खूप छान वाटलं जेवायला आज, मस्त सुंदर हवेत ना जेवण केलं. तर ना आज खूप भारी वाटलं आम्हाला. फौजी आता थांबतील इथंच 2-3 वाजेपर्यंत ड्युटीला. तर आता मी निघाले घरी, बाय बाय. तर हे असं वातावरण आहे इकडचं. आणि हाय कर दे, हाय कर दे. ठीक आहे, हाय. <laughs> तर हे इथं माझ्या हजबंड बसले तिथे. गया लाईट चला गया. तर फौजी आता ड्युटीवरून.